मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान साहेब केसरी दोन हजार पंचवीस पळशी स्टेशन या ठिकाणी पार पडते आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाड लाडका दशमिंद केसरी, रुस्तमिंद केसरी बकासुर हा देखील दाखल झाला होता. त्याच्यासोबत होता एक नवीन चेहरा माहिबिया. तर माहिबिया आणि बकासूरची गाडी आपल्याला गट क्रमांक सातमध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि सुट्टा निकाल घेतला होता. पण ही गाडी अं, माहिब्याच्या पायाला लागल्यामुळे सीमेमध्ये पाहताना पाहायला मिळालं नाही. तर बकासुर आता नक्की कोणत्या मैदानात पाहायला मिळणार? तर मित्रांनो, आपण पाहतोय बकासुर आता एक दिवसाच्या गॅपने सुद्धा पळतोय. म्हणजे सलग तीन मैदान आपण आपण पाहिलं बकासुर फक्त एका दिवसाच्या गॅपने पळतोय आणि आज बकासूरचा एकच एकच फेरा झाला आहे. त्यामुळे बकासुर लगेचच उद्या पाहताना पाहायला मिळणार आहे. ते मैदान कोणतं? तर हे सुद्धा बकासूरसाठी होम ग्राउंड असणार आहे. मुळशी तालुक्यातीच मुळशी तालुक्यातच भोगाव या ठिकाणी बकासूर पाहण्यासाठी सज्ज झाला आहे. तर या मैदानासाठी एक नंबरला बक्षीस बक्षीस असणार आहे एक लाख रुपये. आणि या या मैदानात बकासूरचा पायरा असणार आहे ज्याला तळाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं असा. म्हणजेच अं, माझ्या अंदाजानुसार अंदाजानुसार बकासूरसोबत पायरा असू शकतो मानगरचं वादळ. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासूरचा पायरा नक्की कोण असेल? कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.